महाकुंभला रवाना होणाऱ्या विशेष रेल्वे गाठण्यासाठी Delhi स्थानकावर जमलेल्या हजारो भाविकांसाठी शनिवारची रात्र काळरात्र ठरली. प्रचंड गर्दी आणि अचानक 2 विशेष रेल्वे रद्द झाल्या. वर नियोजित रेल्वेचा फलाट ऐनवेळी 12च्या ऐवजी 16 करण्यात आला आणि भाविकांची एस्केलेटरवरून नियोजित फलाट गाठण्यासाठी पळापळ सुरू झाली. त्यात झालेल्या चेंगराचेंगरीत 18 जणांचे जीव गेले. 12हून अधिक जण गंभीर जखमी झाले. या घटनेचा प्रत्यक्षदर्शी असलेल्या एका कुलीने हे वास्तव वृत्तसंस्थेशी बोलताना सांगितलं. विशेष रेल्वे फलाट बदलण्याची उद्घोषणा होताच भाविक त्या दिशेने पळू लागले आणि समोरून येणारा जमाव आणि 16 क्रमांकाच्या फलाटाकडे पळणारा जमाव समोरासमोर आला आणि यातून चेंगराचेंगरी झाली. यात जे पडले ते तुडवले गेले. 5 अशी कारणं होती ज्यामुळे हा प्रकार घडला. ती कारणं कुठली समजून घेऊया. पहिलं, 15 फेब्रुवारीच्या दिवशी Delhi त स्वतंत्रता सेनानी एक्सप्रेस, भुवनेश्वर राजधानी एक्सप्रेस विलंबाने धावत होती. या रेल्वे गाड्यांचे प्रवासी 12, 13, 14 क्रमांकाच्या फलाटावर होते. प्रयागराज एक्सप्रेस फलाट क्रमांक 14वर उभी होती. अगोदरच प्रवासी तिथे गर्दी करून होते. अचानक प्रयागराज एक्सप्रेस गाडी फलाट क्रमांक 16वर येत असल्याची घोषणा झाली. प्रवासी तिकडे धावत सुटले. या दरम्यान असलेला एस्केलेटर काळ ठरला. इथे चेंगराचेंगरीत अनेकांचे प्राण गेले. लोकांची गर्दी आणि गर्दीच्या तुलनेत दुसऱ्या प्लॅटफॉर्मवर जायला असलेली साधनं कमी पडली हे एक प्राथमिक कारण ठरलं. दुसरं म्हणजे महाकुंभकडे जाणाऱ्या सर्वच गाड्यांची नावं प्रयागराज नावानं सुरू होतात. यात फलाट 14वर प्रयागराज एक्सप्रेस थांबलेली होती आणि उद्घोषणा झाली प्रयागराज स्पेशलची. एकाच वेळी प्रयागराज नावापासून सुरू होणाऱ्या एकाहून अधिक गाड्या आल्यामुळे लोकांची धांदल उडाली. त्यामुळे रेल्वे प्रशासनाने एका विशेष ट्रेनची घोषणा केली. या घोषणेमुळे रेल्वे स्थानकावर चेंगराचेंगरी झाल्याचा दावा केला जातोय. तिसरा मुद्दा, सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार नवी Delhi रेल्वे स्थानकावर गर्दी सतत वाढत होती. परिस्थिती अशी होती की एका तासाला 1500 तिकीटं खरेदी केली जात होती. महाकुंभला जाणाऱ्या लोकांची गर्दी मोठी होती, त्यामुळे मुळात गर्दी जास्त होती. त्यातून अचानक उद्घोषणेनुसार गाडीचं प्लॅटफॉर्म बदललं आणि ठरलेली गाडी पकडता येणार कशी या विचारात लोक परस्परांच्या विरुद्ध दिशेने पळायला लागली. यावेळी पोलीस आणि रेल्वे प्रशासनात असायला हवा होता तो ताळमेळ कमी पडला. प्रशासनाला परिस्थिती नियंत्रणात ठेवता आली नाही.
चौथा मुद्दा, प्रयागराजला जाणाऱ्या 2 विशेष गाड्या उशिराने धावत होत्या. अशा परिस्थितीत रेल्वेने आणखी एक विशेष ट्रेन चालवण्याचा निर्णय घेतला आणि प्लॅटफॉर्म क्रमांक 16 वरून निघण्याची घोषणा केली. दुसरीकडे इतर प्लॅटफॉर्मवर वाट पाहणाऱ्या लोकांनी विशेष ट्रेनमध्ये चढण्यासाठी प्लॅटफॉर्म क्रमांक 16वर जाण्याचा प्रयत्न सुरू केला आणि यावेळी चेंगराचेंगरी झाल्याचं समोर आलं. पाचवा आणि शेवटचा मुद्दा तो म्हणजे ही गाडी फलाट क्रमांक 16वर लागणार असं म्हटलं की दोन्ही फलाटावरचे प्रवासी गोंधळले, परस्परांच्या विरुद्ध दिशेने पळत सुटले. लोकांनी पळापळ केली नसती आणि हा गोंधळ झाला नसता तर कदाचित ही घटना टळू शकली असती असंही म्हटलं जात आहे. चौकशीत घटनेचं हे प्रमुख कारण असल्याचंही समोर आलंय. रेल्वेने मृत्युमुखी पडलेल्यांच्या नातेवाईकांना प्रत्येकी 10 लाख रुपयाची तर गंभीर जखमींना प्रत्येकी 2.5 लाख रुपयांची मदतीची घोषणा केली आहे. किरकोळ जखमींना प्रत्येकी 1 लाख रुपये दिले जाणार आहेत. याशिवाय बिहार सरकारनेही रोख मदतीची घोषणा केली आहे. पण चेंगराचेंगरीच्या एका दिवसानंतर हजारो प्रवाशांना प्रचंड गर्दीचा सामना करावा लागतोय असं चित्र कायम आहे. योग्य नियोजन नसल्याने महाकुंभला जाणारे भाविक स्टेशनवर ताटकळत उभे होते. अतिरिक्त उपाय करूनही भाविकांचा ओघ सुरूच आहे. त्यापैकी बहुतेक महाकुंभ यात्रेकरू प्रयागराजला जात आहेत. जास्त गर्दीमुळे परिस्थिती हाताळणं अधिकाऱ्यांना कठीण होत आहे. अशी स्थिती Delhi तल्या चेंगराचेंगरीच्या घटनेच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवारीही कायम होती. त्यामुळे आता प्रशासन यावर तातडीनं उपाययोजना काय करतंय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण या साऱ्या घटनेवरती तुमचं म्हणणं काय, या कारणांवरती तुमचं म्हणणं काय, खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आत्तापर्यंत लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.